हाय, हॅलो, नमस्कार. मी Pallavi, Pallavi's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन ब्लॉगची सुरुवात करते. तर आज मी जात आहे दादरला. दादरवरून मग मी मनीष मार्केटला जाणार आहे. दादरला आमची गाडी असते, तिथून गाडी घेणार आणि मग आम्ही मनीष मार्केटला जाणार. तर त्याचं कारण असं मनीष मार्केटला जाण्यामागचं की माझे ट्रायपॉड जे आहे ते पूर्णपणे कामातून गेलेत आणि शिफ्टिंगच्या वेळेस ते इकडे तिकडे पडून आणखीनच ते कामातून गेले. म्हणजे काय होतं, ते ट्रायपॉड जेव्हा मी फर्स्ट टाईम ह्यांनी घेतला होता ना, तर ह्यांनी ट्रायपॉड आणला होता, मी आणला नव्हता. कारण की मला रेसिपी शूट करण्यासाठी ट्रायपॉड लागायचा. त्यावेळेस त्यांनी छोटा ट्रायपॉड घेतला होता. तो बऱ्यापैकी बरा चाललासुद्धा व्यवस्थित, पण तो लो क्वालिटीचा असल्यामुळे व्यवस्थित चालला नाही. कारण त्यांनाही तेव्हा काही कळलं नाही कसा ट्रायपॉड घ्यायचा आहे, काय करायचं आहे. कारण यूट्यूबर कोणी <laughs> आमच्याकडे यूट्यूबर असं कोण नाही आहे. मी एकटीच जिने यूट्यूबवर येण्याचा निर्णय घेतला, त्याच्यामुळे त्यांना असं फारसं काही कळलं नव्हतं त्यावेळेस. म्हणून त्यांना जो भेटला तो त्यांनी आणला होता. तर तेव्हा त्यावेळेस मी त्या ट्रायपॉडवरती रेसिपी शूट करायचे आणि मग नंतर मला आता व्लॉगिंगसाठी मोठा ट्रायपॉडची गरज होती, म्हणून मग मी 2 ट्रायपॉड घेतले आहेत. पुढे मी तुम्हाला दाखवतेच व्हिडिओमध्ये ट्रायपॉड बघा कसे भेटलेत ते मला. तर इथे बघा, इथे हे दादरला गाडी लावतात. दादरला नाही गाडी लावत, सॉरी, रोल परेलला गाडी लावतात ते. मग आम्ही दादरला उतरून पुन्हा एक स्टेशन पुढे गेलो आणि मग तिथून गाडी घेतली आणि मग नंतर आम्ही मनीष मार्केटला गेलो. मग मनीष मार्केटला गेल्याच्या नंतर 2 ट्रायपॉड बघितले, ते घेतले, छान वाटले. आणि मला स्पेशली माझं असं होतं की मला ट्रायपॉडच घ्यायचे होते, बाकी मला काही घ्यायचं नव्हतं. तर हे बघा, हे असं रोल परेलला इथे ते गाडी लावतात, ही पार्किंग आहे. तर ते थोडंसं मी आपलं शूट केलं होतं. आणि इथे देवांशचे नखरे सुरू आहेत. देवांश बोलत होता की बरेच दिवस बाबा इथे गाडी ठेवली आहे, गाडीवर बरीचशी धूळ बसली होती, तर म्हणून. आणि आमच्या देवांशचं कसं आहे, आमच्या दोन्ही गाड्यांवरती देवांशचं खूप जास्त प्रेम आहे. तर हे आमचे महाराज, स्वामी महाराजांची प्रतिमा आम्ही आमच्या गाडीवरती कोरून घेतली आहे आणि महाराजांना आम्ही गाडीवरती ठेवलं आहे. त्याचं कारण म्हणजे असं आहे की महाराज जिथे तिथे आमच्याबरोबर असावे अशी आमची इच्छा असते नेहमी, म्हणून महाराज आमच्या ह्या गाडीवरती आहेत. आणि मुंबईच्या गाडीवरती तर आहेतच आहेत, कारण की हे काम करत असतात 24 म्हणजे 12 तास तरी हे कामच करत असतात, तिथे गाडी चालवत असतात. मग त्यातले मी म्हणजे ॲक्च्युअलमध्ये असं झालेलं की दोनदा तीनदा ह्यांचा ॲक्सिडेंट झालं होतं, हे गाडीवरून पडले होते, ह्यांच्या ढोपराला लागलेलं, कमरेला लागलेलं. मग त्यावेळेस मी नवीनच स्वामी सेवेमध्ये आलेले, म्हणून मग मी ह्यांना म्हटलं होतं की तुम्ही महाराजांचा फोटो आपल्या गाडीवर असणं गरजेचं आहे, महाराजांची प्रतिमा असणं गरजेचं आहे, कारण तुमचं रक्षण ते करतील. आणि तसंही ते करतातच, पण म्हटलं तुम्हाला आधार म्हणून तुम्ही निदान त्यांचा फोटो तुमच्या गाडीवरती काढून घ्या, म्हणजेच तुम्हाला असं वाटेल की तुम्ही एकटे नाही आहात, ते तुमच्याबरोबर आहेत. तसे तर ते आपल्याबरोबर असतातच, पण म्हटलं प्रतिमा असेल तर तुम्हाला आणखीन छान वाटेल गाडी चालवताना, काम करताना एक असा वेगळाच उत्साह येईल की महाराज आपल्याबरोबर आहेत म्हणून.
तर म्हणून मग त्यांनी ती काढून घेतली होती. आणि तुम्हाला विश्वास नाही बसणार, पण जेव्हापासून महाराज आमच्या गाडीवर आहेत तेव्हापासून माझ्या मिस्टरांना असं कधीच नाही जाणवलं की त्यांचा ॲक्सिडेंट झाला किंवा काही, आणि नाहीच झालेलं. तर तिथून मग नंतर गेलो बर्गर किंगमध्ये. आमच्या देवांशचं असं असतं ना की मुंबईला गेलो की देवांशला पिझ्झा बर्गर काही ना काही खायचंच असतं. त्याचा असा हट्टच असतो की त्याला बर्गर खायचा आहे, त्याला पिझ्झा खायचा आहे. आमच्या वेळेस तर आम्ही लहान होतो ना त्यावेळेस मी खरंच सांगते तुम्हाला, हे बर्गर पिझ्झा काय असतं ते माहीतच नव्हतं. की आमच्यासाठी बर्गर म्हणजे वडापाव हेच आमचा बर्गर असायचा. पण आताच्या मुलांना burger, pizza, pasta, French fries ह्या सगळ्या गोष्टी इतक्या आवडायला लागल्यात ना की आपलं बालपण काय होतं आणि ह्यांचं बालपण काय आहे. खरंच आम्हाला तर, मी तर इमॅजिन करते की आम्ही लहानपणी काय खायचो. माझे पप्पा कसं होतं ना, माझे पप्पा कामानिमित्त खूप जास्त बाहेरगावीच असायचे. जम्मू काश्मीर परत असं खूप लांब लांब ते जायचे, काश्मीर दिल्ली वगैरे खूप लांब लांब असं जायचे. मग तिकडून ते ना नवीन नवीन आयटम असे पदार्थ काही ना काही खायला घेऊन यायचे. तर तेव्हाच माझ्या पप्पांना लहानपणी एक पदार्थ घेऊन यायचे काश्मीरवरून I think. तर त्याच्यावरती ना असं काजू बदाम वगैरे असं तुटी फुटी टाकून असं एक छान असा ब्रेड असायचा तो मोठा पिझ्झा टाईपमध्ये, आणि त्याच्यावरती हे सगळं टाकलेलं असायचं आणि तो गोड असा बनवला जायचा, तो पिझ्झासारखाच असायचा. तर तो खायला सुद्धा खूप छान लागायचा. आता त्याचं नाव मला काही माहिती नाही आहे, पण तो I think काश्मीरलाच भेटायचा. मग तिकडून माझे पप्पा घेऊन यायचे ते आमच्यासाठी स्पेशली, की तिकडचा खाऊ म्हणून असं घेऊन यायचे. तर तोच आम्हाला असं वाटायचं की हा पिझ्झा आहे का काय, कारण त्यावेळेस असं कळायचं नाही ना की पिझ्झा बर्गर काय असतो, कसं असतं, कारण की तेव्हा कुणालाच जास्त माहीत नसायचं. आमचं बालपण असं गेलं की थोडं हलाखीत गेलं, पण आम्हाला पिझ्झा बर्गर माहीतच नसायचं. पण आजकालच्या मुलांना पिझ्झा बर्गर पास्ता याशिवाय काहीच दिसत नाही. खरंच एवढ्या मोठ्या मोठ्या ह्याच्यामध्ये जाऊन बसताना ना असं वाटतं की बापरे, आपलं बालपण काय होतं की आपण एकदा हॉटेलमध्ये सुद्धा जाऊ शकायचो नाही तेव्हा. आणि आजकालच्या मुलांना बर्गर किंग <laughs> हे सगळं माहिती असतं. बापरे, पिझ्झा खायला डॉमिनोज वगैरे त्यांना नावंसुद्धा माहिती असतात की आम्हाला ह्याच कॅफेमध्ये जायचं आहे किंवा काय जायचं आहे, सगळं त्यांना माहीत असतं. खरंच आजकालची पिढी कुठे चालली आहे आणि आपल्या वेळेस आपलं जनरेशन काय होतं. आपल्याला आपल्यासाठी बर्गर म्हणजे एक वडापाव असायचा आणि पिझ्झा म्हणजे माझे पप्पा जे आणायचे ते, त्याला काय म्हणतात माहीत नाही आम्हाला, पण ते जे होतं ते आमच्यासाठी पिझ्झा होता त्यावेळेस. तर बघा इथे गेलो, कॉफी वगैरे घेतली, कोल्ड कॉफी वगैरे. आमच्या देवांशला कोल्ड कॉफी वगैरे सुद्धा माहीत असतं बरं का, कोल्ड कॉफी हवी त्याला.
हाय, नमस्कार. तर काल मी ट्रायपॉड घेण्यासाठी गेले होते आणि त्याच संदर्भात हा व्हिडिओ बनवत होते. पण ॲक्च्युअलमध्ये असं झालं की ट्रायपॉड घेताना मला कॅमेरा पकडण्यासाठी माझ्याकडे कुणीच नव्हतं. हे होते माझ्याबरोबर, पण हे गाडीला पार्किंग शोधत शोधत <laughs> फिरत होते. शेवटी त्यांना पार्किंग काही सापडली नाही. आणि मुंबईमध्ये गाडी पार्क करण्यासाठी जागा खूप म्हणजे असं शोधाव्या लागतात खरं तर.
तर त्यांना काही ते भेटलंच नाही आणि म्हणून मग माझ्याकडे कॅमेरा पकडण्यासाठी कोणीच नव्हतं आणि मग असा कॅमेरा पकडून हातामध्ये मी काही शूट करू शकत नव्हते. आणि त्याचं कारण असं होतं की मला ट्रायपॉड व्यवस्थित बघून घ्यायचे होते आणि माझा आधीचा जो ट्रायपॉड होता तो एक म्हणजे इतका लो क्वालिटीचा होता की तो लगेचच तुटून गेला. आणि ॲक्च्युअलमध्ये त्यांनी आणलेला तर त्यांना काही कळलंच नव्हतं की तो ट्रायपॉड कसा घ्यायचा आहे, काय घ्यायचा आहे. म्हणून स्पेशली मी गेले होते कारण मलाच ट्रायपॉड लागतात म्हणून. तर आज मी दोन्हीही ट्रायपॉड तुम्हाला दाखवते मी कसे घेतलेत. आणि खरं सांगू तर ट्रायपॉड खूप स्वस्त भेटले मला. मनीष मार्केट ट्रायपॉड घेण्यासाठी अगदी उत्तम आहे. जे यूट्यूबर आहेत ज्यांना ट्रायपॉड घ्यायचे आहेत त्यांनी मी तर सजेस्ट करेन की मनीष मार्केटलाच जा आणि तिथे तुम्हाला अगदी उत्तम असे ट्रायपॉड भेटून जातील, खरंच सांगते. आणि खूप स्वस्तमध्ये भेटतील. मला तरी मी खरं सांगू तर मला 700 रुपयामध्ये दोन ट्रायपॉड पडलेत. म्हणजे एक मोठा ट्रायपॉड आणि छोटा जी सेल्फी स्टिक असते बघा, ही सेल्फी स्टिक म्हणून सुद्धा आपण वापरू शकतो आणि व्हिडिओ बनवण्यासाठी सुद्धा वापरू शकतो. पत्र्याचा आवाज येतोय. तर ही बघा ही आहे आणि इथे ह्याला लाईट सुद्धा आहे. तर ही लाईट अशी पेटते, आता दिसते की नाही, नाही दिसणार ॲक्च्युअलमध्ये. ह्याला चार्जिंग करायची आहे आणि मी काय आता त्याला चार्जिंग केली नाही. मला नाही वाटत मला ह्या लाईटची काही जास्त गरज वाटेल, पण हा चांगल्या क्वालिटीचा होता म्हणून मी हा घेतला. तर ह्याची लेंथ, ह्याची उंची एवढीच आहे साधारणतः. मला एवढं बस होईल की मी असं पकडलं तरी ते होऊ शकतं, म्हणून मी हीच घेतली आहे. आणि ह्याच्यापेक्षा मोठी सुद्धा होती पण मला त्याची काही गरज वाटत नव्हती, म्हणून म्हटलं की ठीक आहे, छान आहे, आपण जसं हे करू तसं आहे बघा, तसं हे होऊन जातं. आणि हे असं आपण उभंही करू शकतो, छोटा ट्रायपॉड, मोठा ट्रायपॉड असं आपण याला ओठ्यावरती जर आपल्याला काही काम करायचं असेल तर, आपल्याला शूट करायचं असेल तर हे खूप बेस्ट आहे असं मला तरी वाटतं. कारण ओठ्यावरती स्पेस कमी असल्यामुळे मोठा ट्रायपॉड तिथे ॲडजस्ट होत नाही. मग त्यावेळेस हा ट्रायपॉड <coughs> सॉरी, मग त्यावेळेस हा ट्रायपॉड अगदी उत्तम आहे ओठ्यावरती काम करण्यासाठी. चला, तर अशी ही सेल्फी स्टिक मी घेतली एक आणि खूप छान आहे, क्वालिटीसुद्धा छान आहे, प्लास्टिकसुद्धा छान आहे, मस्त आहे. मला खरंच खूप जास्त आवडली. आणि इथे आपण मोबाईल अडकवू शकतो, हे दाखवायचंच राहिलं. हे बघा, हे इथे आपण मोबाईल अडकवू शकतो आणि नंतर असं बंदही करू शकतो. तर आता मी हा ट्रायपॉड दाखवला तुम्हाला, हा कसा आहे ते, सेल्फी स्टिक विथ ट्रायपॉड असा आहे हा. आता मी तुम्हाला ज्या ट्रायपॉडला मी आता फोन लावलाय तो ट्रायपॉड मी तुम्हाला दाखवते तो कसा आहे ते. ओके, लहान मुलं असतील ना तर कसं व्हिडिओ बनवायचे, मला तर खूप प्रश्न पडतो. आपण एक स्क्रिप्ट बनवतो, आपल्याला काय बोलायचं आहे काय नाही बोलायचं आहे, आणि मग आपण ते त्यानुसार आपण बोलत असतो. पण ही मुलं मध्ये मध्ये येतात ना, मग ती आपली स्क्रिप्ट आहे ना कुठेतरी भरकटत जाते, मग आपल्याला भलतंच काहीसं बोलायला लागतं की आठवून आठवून विचार करून असं काहीसं होतं. काय करणार यार, खरंच मुलं सांभाळणं म्हणजे सोपं नाहीये. हा जो ट्रायपॉड आहे तो असा आहे. आता हा ओपन करून दाखवत नाही मी, कधी व्हिडिओ जर बनवेल त्यावेळेस जर मी तुम्हाला दाखवता आला तर पूर्ण ओपन करून हा केवढा मोठा होतो ते मी दाखवेल. पण हा मोठा आहे, म्हणजे माझ्या हाईट एवढा आहे, खूप मोठा आहे. याला ओपन असा हा ओपन होतो. असा हा ओपन होतो. इथूनही पूर्ण ओपन होतो हा, माझ्या हाईट एवढा तरी होतो. जसं आपण याला मूव्ह करू तसा हा मूव्ह सुद्धा होतो. ॲक्च्युअलमध्ये हे जे सगळे हे आहेत ना, मला समजता समजता खरंच खूप असं हा असा आहे. आणि इथून हा असा मूव्ह सुद्धा होतो, आपण जसं याला करू तसं. मध्ये एकच मिनिट, काय बरं झालं याला, हे बघा असा हा ओपन होतो. आता मी बेडवर आहे त्याच्यामुळे मला परफेक्ट दाखवता येत नाहीये, पण हा असा आहे. आणखीन हा ओपन होतो पूर्ण, मी सांगते ना माझ्या हाईट एवढा आहे हा पूर्णपणे. आणि इथून सुद्धा असा हा हे बघा, जसं हवं तसं त्या साईडला आपण त्याला वळवू शकतो. आता हे थोडंसं ढिल्लं झालं, लूज झालं, टाईट करते जरा. हे बघा, ज्या साईडला हवं त्या साईडला आपण याला वळवू शकतो अशा पद्धतीने. असा हा ट्रायपॉड आहे. तर हे दोन ट्रायपॉड मी काल मनीष मार्केटमधून घेतले आणि खरंच खूप छान भेटले मला. मी तुम्हाला प्राईस सांगितली ह्याची, 700 रुपयाला मला दोन भेटले. आणि खरंच मला वाटलं पण नव्हतं की मला 700 रुपयामध्ये दोन ट्रायपॉड आणि एकदम चांगल्या क्वालिटीचे भेटतील, पण भेटले मला. खरंच सांगते, माझ्या बजेटच्या आतच भेटलं खरं सांगू तर. तर चला बाय, पुन्हा भेटू आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, छान राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काळजी घ्या. बाय. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.